जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेला आहे. भारी व्हिडिओ आहे, मस्त व्हिडिओ आहे. सर्व परीक्षेला याच्यावरचे प्रश्न आलेले असतात. एकच टाईप खतम, त्या टाईपवर तुम्हाला आयुष्यामध्ये परत कुठंच काही करायची गरज पडली नाही पाहिजे. व्यवस्थित लिहून घ्यायचं आहे. याची PDF सुद्धा देणार आहे मी. PDF आपल्या टेलिग्राम चॅनलला भेटेल. टेलिग्राम चॅनलचं नाव आहे DREAM VISION. Link नाही भेटली, सापडलं नाही, PDF पाहिजे असेल तर मला या नंबरला व्हॉट्सअप करून सुद्धा तुम्ही PDF घेऊ शकता. चालेल, वेळ वाया न घालवता चालू करूयात. आजचा हा टाईप एकदम खतम काम करून टाकायचं, डन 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 करून टाकायचा आहे. बघा काय म्हणते या टाईपमध्ये TCS ने IBPS ने विचारलेले सुद्धा प्रश्न याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलेले आहेत आणि सर्व परीक्षेचे प्रश्न याच्यामध्ये असेल, समजून घ्या. एका टीव्ही संचांची मूळ किंमत 9000 रुपये आहे. त्या किमतीवर 20% सूट दिली आणि नंतर किंमत 10% वाढवण्यात आली तर टीव्ही संचाची नवीन किंमत किती असेल असं आपल्याला विचारलेलं आहे. नवीन किंमत विचारली याचा अर्थ आपल्याला लगेच क्लिक झालं पाहिजे. आपल्याला कोणती किंमत शोधायची आहे, विक्री किंमत शोधायची आहे हे आम्हाला समजलं पाहिजे. चार ऑप्शन आपल्या समोर दिलेले आहे. खूप सोपं आहे. काय करायचं बघा सर, 9000 रुपये ही मूळ किंमत आहे, म्हणजे खरेदी किंमत आहे. खरेदी किंमत आपण नेहमी सुरुवातीला लिहित असतो, राईट. सर त्याच्यावर 20% सूट दिली. मला सांगा 20% सूट याचा अर्थ आपल्याला काय लिहावं लागेल रे सर? 100वर 20% सूट म्हणजेच 100चे 20 कमी करून 80 लिहावं लागेल. जर मी एवढ्याला सॉल्व्ह केलं तर मला एक विक्री किंमत भेटणार आहे जी की 20% सूट वर असेल. 20% सूट दिल्यावर काय विक्री किंमत असेल ती भेटेल. पण आपल्याला 10% किंमत वाढवायची, या किमतीवर परत 10% वाढवायची, याचा अर्थ 100वर 10% वाढवले, 10% वाढ, परत 10% वाढ म्हणल्यावर आपल्याला 100वर 10% वाढून लिहावं लागेल. किती लिहावं लागेल? 110 लिहावं लागेल. संपलं. एवढी मांडणी सॉल्व्ह केली, काटाकाटी केली, माझं टोटल विक्री किंमत भेटेल किंवा नवीन किंमत भेटेल असं आपल्याला म्हणावं लागेल. चला विक्री किंमत काढणं चालू करूयात. काय होईल बरं सर? हे 2 शून्य कट करा, हे 2 शून्य कट करा, या 2 शून्यासोबत हा एक आणि हा एक कट करा. जे जे राहिले त्याला आपण खाली लिहूयात. 90 गुणिले 8 गुणिले 11 राहील, राईट. सोपा गुणाकार जेवढा भारी करता येईल तेवढा भारी करा. मी हा शून्य साईडला ठेवतोय. 9 8 किती होतात? 72 होतात. म्हणजे 720 गुणिले 11. 11 सोबत गुणाकार कसा करायचा याच्यात कधीही लोड आला नाही पाहिजे. 11ची ट्रिक्स मी तुम्हाला सांगितलेली आहे, राईट. हा शून्य साईडला ठेवून देऊयात. हे दोन जशाच तसे साईडला ठेवून द्या. 7 आणि 2 ची बेरीज किती होते? 9. 9ला मध्ये ठेवा आणि हे 7 जशाच तसे ठेवा. 7920 रुपये ही तुमची कोणती किंमत असेल? ही आमची नवीन किंमत असेल किंवा ही तुमची कोणती किंमत आहे म्हणलं तरी चालेल. सर ही आमची विक्री किंमत आहे असंही म्हणलं तरी चालेल. दोन्हीच्या दोन्ही आन्सर कसे असतील? बरोबर असतील. नवीन किंमत म्हणा किंवा विक्री किंमत म्हणा, आहे का ऑप्शन मध्ये? 7920 पहिलंच ऑप्शन आहे, म्हणून माझा या प्रश्नाचा आन्सर यायला पाहिजे. ऑप्शन नंबर 1 हे आपला आन्सर असायला पाहिजे. हे आम्हाला खूप भारी समजलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला प्रश्नाची उत्तरं काढायची आहेत. सर्वांना जमतात का एकदा कमेंट करून सांगायचे आहेत.
चला मग हे आन्सर आले तुमचं, तर आता मग आपण दुसरा आन्सर बघूयात. दुसऱ्या प्रश्नामध्ये समजून घेत असताना मला काय समजून सांगायचं ते व्यवस्थित समजून घ्या. कनक याच्याकडे 10,000 किमतीचा एक भूखंड आहे, म्हणजे जमीन आहे. त्याला तो 10% नफ्याने रमणला विकला. त्याने तो रमणला 10% नफ्याने विकतो. रमण हा भूखंड कनिकाला 10% तोट्याने पुन्हा विकतो. संपूर्ण व्यवहारात रमणच्या वाट्याला काय आले असं आपल्याला विचारले. कोणाच्या वाट्याला विचारलं रे? रमणच्या वाट्याला काय आले हे आपल्याला विचारले. चला, आणि चार ऑप्शन आपल्याला दिलेले आहे. 1100 रुपये तोटा, 1000 रुपये तोटा, 2000चा तोटा, ना नफा ना तोटा. राईट, काय म्हणते बघूयात. कनक त्याच्याकडे 10,000 रुपये किमतीचा एक भूखंड आहे. राईट, कनककडे किती रुपयाचा आहे रे? सर कनककडे 10,000 रुपयाचा आहे. कनकची व्हॅल्यू कनकच्या नावाच्या खाली लिहिलेली आहे. हा कनक काय करतो, त्याला तो 10% नफ्याने रमणला विकतो. राईट, मग रमणला कितीला भेटल? रमणला सर रमणला जी व्हॅल्यू भेटल ते आता इथं आपण काढूयात. सर कनकनं 10% नफ्यानं विकला, याचा अर्थ 100वर किती टक्के नफा झाला त्याचा? 10% नफा झाला. बरोबर, नफा झाला का तोटा झाला ते बघा. सर 10% नफ्याने तो रमणला विकायला म्हणजे कनकचा नफा व्हायला, रमणला मूळ किंमत द्यावं लागणार आहे. चला आता मी जर एवढ्याला सॉल्व्ह केलं तर मला रमणची व्हॅल्यू भेटेल. काय भेटेल मला? रमणची व्हॅल्यू भेटेल. काढून घेऊयात आपण रमणला किती रुपयाला भेटतोय तर. सर करा बरं, हे 2 0, हा 1 0, हा 1 0 कटला. 11 गुणिले 1000 करत बसता का? नाही सर, 11वर सरळ सरळ या 1000चे 3 0 ठेवले. 11,000 रुपयाला तो कोणाला भेटला असेल? रमणला भेटला असेल. म्हणजे रमणची ही कोणती किंमत झाली? खरेदी किंमत झाली. रमणची ही कोणती किंमत झाली? खरेदी किंमत झाली. आता हा रमण काय करणार आहे? तो रमण कनिकाला 10% तोट्यानं विकणार आहे. बरं, रमणला कितीला पडला सर? सर तो रमणला पडला 11,000 रुपयाला. व्यवस्थित समजून घ्यायचं सर, रमणला तो पडला 11,000 रुपयाला आणि तो कनिकाला 10% तोट्यानं विकायला. 10% तोट्यानं विकायला याचा अर्थ त्यानं कितीला विकला ते बघा, 10% तोटा. राईट, बरं एक काम करू शकतो आपल्याला, 10% तोट्यानं विकायला ना ऑप्शन आपण पाहतो तोट्यामध्ये म्हणजे तोटाच काढायचा आपल्याला, विक्री किंमत काढायची गरज नाही. मग 10%च काढून घ्या सरळ सर. 11,000चे 10% किती? कारण तो 10% तोट्याने विकला म्हणजे तेवढाच तोटा होणार आहे. रमणच्या वाट्याला काय आला? तोटाच आला. 10% तोट्यानं विकला म्हणजे तोटाच आला. ही कॉमन गोष्ट आहे, समजली पाहिजे. मग 10%चीच व्हॅल्यू आम्ही काढणार. हा एक शून्य कटला, हा एक शून्य कटला, हा एक शून्य कटला, हा एक शून्य कटला, म्हणजे 1100 रुपये तोटा हा कोणाच्या वाट्याला आला? रमणच्या वाट्याला, रमणला झाला असं म्हणायला काही हरकत नाही. 1100 रुपये काय झाला? तोटा झाला असं मला म्हणायला काही हरकत नाही. म्हणून रमणच्या वाट्याला 1100 रुपये तोटा झाला हे आपण या प्रश्नाचा आन्सर लिहिलं पाहिजे होतं. खूप मस्त प्रश्न होता असं मला म्हणायला काहीही हरकत नाही. चालेल, जर मी विचारला असते तर तुम्हाला कनिकाला त्याच्यासाठी किती रुपये द्यावे लागले असते जर विचारलं असतं तर, जर आणि तर आपल्याला सगळीकडून अभ्यास करणं आवश्यक आहे. मग दुसरा प्रश्न आपण तयार करून घेत नाही तर. राईट, क्वेश्चन नंबर 2 काय? कनिकाला किती रुपये मोजावे लागतील? कनिकाला, कनिका नाव आहे ना, कनिकाला किती रुपये मोजावे लागतील? किती रुपये मोजावे लागतील. सांगा बरं कणिकाला किती रुपये मोजावे लागतील? हे काढण्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे, सरळ सरळ 11,000 रुपयाचे 110%, 110 म्हणजे 100वर 110 काटाकाटी वगैरे केले तुमचा आन्सर येऊन जाईल. म्हणजेच काय करणार तुम्ही सर, 11,000 रुपये होते, 11,000 रुपयावर सॉरी 110 नाही 10% तोट्यानं विकलं, याचा अर्थ 100वर किती केलं पाहिजे 90. याची काटाकाटी वगैरे केली तुमचा आन्सर काय येईल, हे 2 0 हे 2 0 कटले, 11 9 99 आणि हे वरचे 2 0 9,900 रुपये. हे कोण दिले असते, कणिकाने दिले असते. म्हणजे तो भूखंड कणिकाला किती रुपयाला पडला असता, 9,900 रुपयाला पडला असता. जर विचारलं असतं तरची गोष्ट आहे, नाही विचारलं काही गरज नाही, जेवढं विचारलं तेवढा आन्सर आपण ऑलरेडी काढून ठेवलं होतं. त्याला किती रुपये तोटा झाला, 1100 रुपये तोटा झाला. दुसरी गोष्ट, ज्याला 10% ट्रिक्स माहिती आहे तो काहीच करत बसणार नाही, हे करतच बसणार नाही. सरळ सरळ एक संख्या सोडून दशांश देणार, 11,000चा एक संख्या सोडून दशांश दिला, 1100 रुपये तोटा झाला, हे आम्हाला आन्सर येऊन जाईल. खूप भारी. एवढं सारं याच्यासाठी बोलले की आम्हाला सगळ्या संकल्पना क्लिअर असाव्या म्हणून मी जास्तीत जास्त बोललेलो आहे, ते तुम्हाला समजलं असेल असं गृहीत धरूयात. पहा त्यानंतरचा प्रश्न काय म्हणतो समजून घ्या. अशोकने एक रेडिओ संच खरेदी केला आणि श्यामला 25% नफ्याने विकला. बरं, खरेदी केला पण खरेदी किंमत दिली आहे का आपल्याला? नाही. अशोकनं खरेदी केला, किती रुपयाला खरेदी केला ते माहित नाही. श्यामला 25% नफ्याने विकला. श्यामने तो मोहनला 10% तोट्याने विकला आणि मोहनने त्यासाठी 675 रुपये दिले. अशोकने रेडिओ संच किती किमतीस खरेदी केला? म्हणजे खरेदी किंमत काढायची. अशोकनं जेवढ्या रुपयाला खरेदी केला त्याची किंमत काढायची. व्यवस्थित आहे का? अशोक, श्याम आणि मोहन आहे, म्हणजे अशोकनं किती रुपयाला खरेदी केला तर अशोकनं माहित नाही, आपण एक्स समजूयात. काय समजा, एक्स रुपयाला खरेदी केला. किती रुपयाला? एक्स रुपयाला. बरं, जेवढ्यालाही खरेदी केला त्यांना 25% नफ्यानं विकला. सर 25% नफ्यानं विकला याचा अर्थ 100वर 125 झाले, राईट? 100 न 125% लिहावं लागेल, 25% त्याला नफा होणार आहे, राईट? बरं, हा 25% नफ्याने त्यांना कोणाला विकला? श्यामला विकला. म्हणजेच ए ने 25% नफ्याने श्यामला विकलाय, म्हणून एक्स रुपयाची जीही किंमत असेल त्याच्यावर 25% लिहिले. आपण अँसर काढून येऊयात, कारण सध्या निघणारच नाही, कारण आपल्याला व्हॅल्यू माहित नाही. पण श्यामनं तो आपल्याकडे ठेवलाच नाही. श्यामनं काय केलं, मोहनला 10% तोट्यानं विकला. या श्यामनं एका मोहन नावाच्या व्यक्तीला 10% तोट्यानं विकला. परत 10% तोट्यानं विकला याचा अर्थ याच किमतीवर 100वर किती झाले पाहिजे, ते 90 झाले पाहिजे, राईट? कळतं मी काय करतोय? तर एक्स अशोककडे होते, मग त्यांना 25% नफ्याने विकला म्हणून 125 लिहिले. मग तो श्यामनं मोहनला विकणार आहे, 100वर 90 लिहिले.
आणि हे केल्याच्या नंतर त्या रेडिओची किंमत झाली 675 रुपये. म्हणजे मोहननं किती रुपये दिले? 675 रुपये मोहननं भरलेले आहेत असं आपल्याला म्हणावं लागेल, राईट. अशी मांडणी आपली झाली पाहिजे. अशी मांडणी झाली की आपल्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर येऊन जातं. आपल्याला एक्स ची व्हॅल्यू काढायची, मग संख्याला पळवा इकडे तिकडं. मी तुम्हाला नेहमी सांगत आलेलो आहे, एक्सच्या शेजारी जो असेल त्याला पळवायचंय, राईट. हे 675 जशास तसे, 90/100 आहे, इकडे गेल्यावर व्यस्त होणार आहे, म्हणजे वर कोण जाणार आहे 100 आणि खाली कोण येणार आहे 90. इथं कोण आहे 125/100 आहे, इकडे गेल्यावर ते सुद्धा व्यस्त होणार, 100 छेद कोण येईल 125. चला याची काटाकाटी केली, मला एक्स ची व्हॅल्यू भेटून जाईल. तुम्हाला जेवढी भारी काटाकाटी जमेल तेवढी भारी करून घ्यायची. 0 0 कटला. मला असं वाटतंय या दोघांना 25 न भाग जातो, देऊन टाकूयात. 25 5 125. आता 25चा पाडा जर बरं डायरेक्टच करू, जाऊ दे कुठे सांगत बसू तुम्हाला. 25 दोन्ही 50, 67 मधले 50 गेले, उरले किती 17, 175. 25 सख 100, सॉरी 25 7 175 म्हणावं लागेल आपल्याला ना, 25 7 175, राईट. पुन्हा 9 1 9, 9 त्रिक 27. अजून काय करू शकतो, 5 1 5, 5 2 10. माझ्याकडे कोण कोण राहिलं रे, हे 3 गुणिला 2 गुणिला 100, राईट. आणि या दोघांचा तिघांचा गुणाकार केला, 3 2 6, 6 गुणिला 100 जर केला तर 600 रुपये हे माझा आन्सर यायला पाहिजे. म्हणजे 600 रुपये एक्स ची किंमत आली. आणि एक्स म्हणजे कोणाला भेटलेली, एक्स म्हणजे अशोकने जेवढ्याला खरेदी केलाय तेवढ्याची किंमत, अशोकने खरेदी केलेली किंमत, अशोकने खरेदी केलेली किंमत, राईट, असं आपल्याला म्हणावं लागेल. अशोकने खरेदी केलेली किंमत आहे का ऑप्शनमध्ये? येस, ऑप्शन नंबर 3 हे या प्रश्नाचा आन्सर यायला पाहिजे होतं. जर मला विचारलं असतं सांगा बरं श्यामला तो किती रुपयाला पडला, तर तुम्ही काय करायचं, 600 रुपये, 600 गुणिला 125 भागीला 100 करायचं, काटाकाटी वगैरे केले, आपल्याला श्यामला मिळालेली किंमत भेटून जाईल. आणि मोहनची किंमत तर ऑलरेडी आपल्याला दिलेली आहे. सगळीकडून आपल्याला प्रश्नाचा विचार करता आला पाहिजे, त्याचे आन्सर शोधता आले पाहिजे. जमल सगळ्यांना असं गृहीत धरतो. चला पहा त्यानंतरचा प्रश्न व्यवस्थित समजून घ्या काय म्हणतो तर. एने रेडिओ संच विकत घेतला आणि त्याच्या दुरुस्तीसाठी 110 रुपये खर्च केले. दुरुस्तीसाठी खर्च किती केला रे, 110 रुपये. आणि रेडिओची किंमत किती आहे माहिती आहे का? नाही, रेडिओची किंमतच माहित नाही किती आहे, पण जी किंमत असेल त्याला अजून 110 रुपये खर्च झालेला आहे. त्याने तो 20% नफ्याने बी ला विकला, बी ने सी ला 10% तोट्याने विकला, सी ने 10% नफ्याने 1188 ला विकून टाकला. सी न कोणाला तरी विकला, आपण गृहीत धरू सी न डी ला विकलाय. तर ए ने किती रकमेस रेडिओ संच विकत घेतला होता आपल्याला विचारलेला आहे, राईट. कोण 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 कोण, ए न, ए ची किंमत विचारली, ए न तो रेडिओ संच किती रुपयाला विकत घेतला होता ते विचारलं. आता व्यवस्थित ऐका, समजून घ्या, माझ्या ज्या गोष्टी मला समजून सांगायच्या त्या परफेक्ट समजून घेत चला. रेडिओची किंमत किती आहे रे रेडिओची? सर रेडिओची किंमत आम्हाला माहीत नाही, तर रेडिओची किंमत एक्स समजा आणि त्याला दुरुस्ती खर्च किती आला, दुरुस्ती खर्च, सर दुरुस्ती खर्च आला 110 रुपये. हे दोन्ही मिळून आम्हाला कोणती किंमत मिळेल? हे दोन्ही मिळून आम्हाला भेटेल खरेदी किंमत. रेडिओची खरेदी किंमत आम्हाला किती भेटेल? 110 रुपये भेटेल. ही गोष्ट लक्षात ठेवायची. ही रेडिओची खरेदी किंमत कोणाला आहे? ए ला आहे, राईट. सर रेडिओची, फक्त रेडिओची किंमत येणार नाही, आपलं येणारं उत्तर त्यामध्ये खर्च ऍड झालेला असेल, कारण आपण जेही नफ्यानं विकल तोट्यानं विकल आपल्याला जेवढ्याला भेटलं त्याच्यानुसारच घेणार ना. समजा तुम्ही एक रेडिओ घेतला, नाही घेणार, तुम्ही मोबाईल घेतला असं गृहीत धरा, तुम्ही 10,000ला मोबाईल घेतला, त्याला 5,000 रुपये खर्च लावला, तर तुम्ही 10,000 आणि 5,000 असं मिळून 15,000 रुपये खरेदी किंमत होणार. तुम्ही पुढच्या माणसाला विकताना किंमत 9,000 8,000 करसाल का, 11,000 12,000 करसाल का? नाही, तो स्वतः आपल्याला 15,000ला पडलाय म्हणजे आपण त्याच्यापेक्षा जास्त किंमत करणार, 15,000 पेक्षा जास्त किंमत ठेवणार जर नफ्यानं विकायचं असेल तर, राईट. म्हणजे 15,000 ही आमची खरेदी किंमत असेल. आता मला सांगा, आपण इथं ए ची किंमत गृहीत धरत असताना ए ची किंमत आपण 110 नाही घ्यायची, फक्त एक्स प्लस 110 घ्यायची. खरेदी किंमत आपल्याला शोधावी लागणार आहे, राईट. एक्स प्लस 110 बरोबर आपल्याला काय भेटेल? खरेदी किंमत भेटेल, राईट. मग ए न कितीला घेतला ते माहित नाही, ए ची किंमत आपण एक्स गृहीत धरू, एक्स मध्ये 110 मिळालेले आहेत असं गृहीत धरायचंय, चालेल. रेडिओची किंमत आम्हाला माहित नाही. बरं, हा ए न कितीनं विकला रे? 20% नफ्याने बी ला विकला. ए न बी कडे जाईपर्यंत 20% नफ्याने विकला. हे खूप दूर झाले, आपण जवळ घेऊयात. बी ला 20% प्रॉफिट, 20% नफा, राईट. सर 20% नफा याचा अर्थ 100वर किती घेतले पाहिजे? 120 घेतले पाहिजे. पुढं बी न तो सी ला विकला पण 10% तोट्यानं विकला. बी ने सी ला 10% काय केला? तोटा करून विकला. बरं, 10% तोटा याचा अर्थ 100वर काय झाले पाहिजे? 90 झाले पाहिजे. बरं, सी काय शांततेत घेतलाय का? सी न पण घेतला आणि पुढे विकून टाकला, राईट. सी न 10% नफ्याने विकलाय, सी न डी ला विकला असं गृहीत धरू. काय केलं? 10% नफा. सर 10% नफा याचा अर्थ 100वर किती घेतले पाहिजे? 110. आणि एवढ्याला सॉल्व्ह केल्याच्या नंतर डी न त्याच्यासाठी 1188 रुपये दिले, 1188 ला विकला, राईट. म्हणजे डी ला तो किती रुपयाला पडला? 1188 रुपयाला पडला असं आपल्याला म्हणावं लागेल. 1188 ची व्हॅल्यू आपल्याला काढायची आहे. बस एक्स ची व्हॅल्यू काढा, म्हणजे ए ला कितीला पडला होता ते आपल्याला काढायचंय. मग आपण काय करूयात सर, एक्स बरोबर व्यवस्थित लक्ष देऊ नाही का, ते 1188 जशास तसे, बाकी या सगळ्या संख्या तिकडे गेल्यावर काय होणार आहे? व्यस्त होणार आहे. उलट्या करा, ही उलटी केली 100 भागीला कोण येईल? 120. मागं पुढे झालं तरी काय हरकत नाही त्याला. याला उलट केलं 100 भागीला कोण होईल? 90. याला उलट केलं 100 भागीला कोण होईल? 110, राईट. आता काटाकाटी करा आणि डायरेक्ट एका फटक्यात आन्सर काढा. काय करतो मी, पहिल्यांदा 0 कट करतो, 1 2 3 0, वरचे कोणतेही 3 0 कट करा, हे 2 कट करू, हे 1 कट करू, इकडचे इकडचे कमी करत येऊ. आता मला एक सांगा, 11 आणि 88 आहे, दोघाला 11 भाग जाणार आहे, देऊन टाका. 11 1 11, 11 1 11, 88 ला डायरेक्ट भाग जायचं नाही, 8 ला भाग जात नाही, मग 8 वर 8 ठेवले, मग 11 8 88, म्हणजे 108चा भाग जातो, चुकून सुद्धा 18चा भाग द्यायचा नाही.
9 ने 100 याला भाग जाणार आहे, देऊन टाका कितीचा भाग जातो, किंवा असंही म्हणू शकतो ना 12 1 12, 12 9 108 आणि हे 9 व हे 9 कटले, माझ्याकडे फक्त कोण राहिले 100 गुणीला 10 राहिले. अरे 100 गुणीला 10 करत बसता का, 100 आणि त्याच्यावरचा एक 10, जशाच तसं जशाच तसं. मग माझ्या प्रश्नाचा आन्सर किती आला पाहिजे, ए ने 1000 रुपयाला खरेदी केला, राईट. खरेदी किंमत बरोबर 1000 रुपये. ए ने किती रुपयाला खरेदी केला, 1000 रुपयाला खरेदी केला असं आपल्याला म्हणावं लागेल. खरेदी किंमत कोणाची, ए ची. ए ची खरेदी किंमत बरोबर 1000 रुपये. बरं, 1000 रुपये जर ऑप्शन मध्ये असेल तर हे आन्सर आपण लिहायचं नाही. का बरं नाही लिहायचं? अरे 1000 रुपये ही काय झाली, खरेदी किंमत झाली. पण आपल्याला काय विचारले, रेडिओ संचाची दुरुस्ती खर्च त्याच्यात ऍड करायचा का? नाही, नाही ऍड करायचा. मग रेडिओची किंमत बरोबर, रेडिओची किंमत बरोबर 1000 वजा किती रुपये, 110 रुपये जो खर्च केला होता तो 110 रुपये खर्च केला, 0 9, याच्यात काय म्हणावं लागेल सर, हजारातून 110 गेले म्हणजे 990 रुपये राहतील ना, सॉरी 900 नाही 8, 9तून 1 गेला 8 घ्यावा लागेल ना, 890 रुपयाला तो काय भेटलेला आहे, रेडिओची किंमत आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. हे आमचं असेल आन्सर, आन्सर, आन्सर आहे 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 ऑप्शन मध्ये, येस ऑप्शन नंबर 2. Done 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 करायचं आहे. असे प्रश्न आपल्याला जमले पाहिजे. जर आपल्याला विचारलं असतं खरेदी किंमत किती, तर मग खरेदी किंमत 1000 रुपये लिहिली असती, पण रेडिओची, फक्त रेडिओची किंमत, दुरुस्ती खर्च ऍड करायचा नाही, तो वजा करून टाकला. हजारातून 1110 वजा केले, 890 रुपये हे माझा आन्सर आला पाहिजे. अशा पद्धतीने डन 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 झालं पाहिजे. सर्व प्रश्न जमले पाहिजे, जमले पाहिजे आणि जमलेच पाहिजे. जोपर्यंत जमत नाही तोपर्यंत सोडायचे नाही. पहा मग हा प्रश्न तुम्हाला होमवर्कसाठी असेल. जे आपल्या बॅचमध्ये पाहतायत त्यांनी या प्रश्नाचा आन्सर होमवर्कसाठी आहे असं गृहीत धरायचं, आणि जे आपल्या युट्यूबला पाहतायत त्यांनी या प्रश्नाचा आन्सर कमेंट करून सांगायचं आहे. चालेल, काय आन्सर येईल ते बघा व्यवस्थित. मी साईडला सरकतोय, स्क्रीनशॉट वगैरे काढायचा, आन्सर काढायचा आणि कमेंट करून सांगायचं. तुम्हाला हा टाईप कळाला की नाही, याच्या संकल्पना क्लिअर झाला की नाही ते एकदा समजून सांगायच्या आहेत, कमेंट करून सांगायच्या आहेत. चालेल, चला अजून एक प्रश्न घेतो. खूप भारी प्रश्न असेल, मस्त प्रश्न असेल. TCS ने विचारलेला आहे तलाठी 2023 ला. बघा, पी ने क्यू ला एक घड्याळ 50% नफ्याने विकले, क्यू ने आर ला 50% नफ्याने विकले. पी आणि आर यांच्या मूळ किमतीचे गुणोत्तर किती आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. पी आणि आर च्या मूळ किमतीचं गुणोत्तर किती आहे असं आपल्याला विचारलं. आता मला इथं कोणतीच किंमत दिलेली नाही, या प्रश्नात कोणती किंमत दिलेली आहे का? नाही, काहीच टेन्शन घ्यायचं नाही. कोणती किंमत दिलेली नाही तर मग पी कडे जी किंमत होती, पी कडे 100 रुपयाला होता असं आपण समजा, फक्त समजायचं आहे. पी कडे किती रुपयाला होतं समजा. बरं, पी न 50% नफ्यानं विकलं, याचा अर्थ 100वर 50% नफा, 50% नफ्यानं म्हणजेच 150. बरं, ही किंमत कोणाची झाली? क्यू ची किंमत झाली. याला सॉल्व्ह केल्याच्या नंतर जे उत्तर भेटेल ते क्यू न किती रुपयाला घेतलं ते भेटेल. पण क्यू ने आर ला पुन्हा 50% नफ्यानं विकलंय, क्यू ने आर ला जे विकलंय तेही 50% नफ्यानंच विकलंय, म्हणजे 100वर परत 150, राईट. एवढं सॉल्व्ह केल्याच्या नंतर जे उत्तर भेटेल ते आर न कितीला विकलं ते भेटेल, राईट. किंमत काढून घेत.
मग चला काटाकाटी जर आपण व्यवस्थित केली तर मला सांगा हे 100 हे 100 कटले, हा एक 0 हा एक 0 कटला, हा एक 0 हा एक 0 कटला, 15 गुणिले 15 किती होतील? 225 रुपये होईल. हे 225 रुपये कोणाचं होईल रे? 225 रुपये आर ने घेतलेली किंमत, राईट? आर ने जेवढं घेतलंय तेवढं भेटत. पण आपल्याला किंमत ती विचारलीच नाही. आपल्याला काय विचारलंय? पी आणि आर यांच्या मूळ किमतीचे गुणोत्तर काय? कोणाकोणाच्या? पी आणि आरच्या मूळ किमतीचं गुणोत्तर विचारलं. मला सांगा आपण पी न किती रुपयाला समजला होता? पी न 100 रुपयाला समजला सर. आणि तो आर ला कितीला पडायला? आर ला 225 ला पडायला सर. बस यांचं गुणोत्तर काय होईल? 100 225. पण गुणोत्तराचा नियम काय म्हणतो? लहानात लहान करायचं असं. मग दोघांना जर आम्ही 25 न भाग दिला तर काय उत्तर येईल सर? 25 1 25, 25 चोक 100 आणि 25 9 225, म्हणजे 4 9 हे त्याचा आन्सर असलं पाहिजे. म्हणून पी आणि आर यांच्या किमतीचं गुणोत्तर 4:9 असेल असं आपल्याला म्हणावं लागेल. अशा पद्धतीने हा टाईप तुमचा 100% क्लिअर झाला असेल असं गृहीत धरतो आणि डन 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 करतो. असेच भारी भारी बरेच प्रश्न आपण घेऊन येणार आहोत. मस्त प्रश्न होते, TCS ने विचारलेले प्रश्न याच्यामध्ये होते, सर्व मिक्स होते, त्यामुळे तुम्हाला हा टाईप खूप महत्वाचा आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. क्लिअर झाला असेल असं गृहीत धरतो आणि या व्हिडिओमध्ये इथं थांबतो.